न्यूज साथ गेल्या काही दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो की मी सहकार्य करायला तयार आहे जे काही गुन्हा घडला साहेबांच्यावर जो हल्ला झाला त्या प्रकरणामध्ये मी सहकार्य करायला तयार आहे अर्थ असा नव्हता की कुठल्या गुन्ह्याचं मी समर्थन करतो आम्ही कुठल्याही कधी गुन्ह्याचं समर्थन केलं नव्हतं करणारही नाही परंतु मानवतेचा दृष्टिकोन आहे आणि जगातल्या सर्वच न्यायालयानं मानवाधिकाराने ह्या गोष्टी मान्य केल्या आहेत आणि कायद्यानं संविधानाने ह्या गोष्टी मान्य केल्या आहेत की एखादा आरोपी जर आजारी असेल त्याला मेडिकल एडची गरज असेल तर त्याला ती प्रोव्हाइड करायचं द्यायचं काम सरकारचं आहे परंतु आरोपीचा पोलिसांच्यावरती विश्वास नव्हता आणि माझं पोलिसांना मा हे सांगणं होतं की तुम्ही जर त्याला मेडिकल एड देणार असाल तर तो, तो हजर व्हायला तयार आहे पोलीस सांगायचे की हा आरोपी अनेक लोकांना फोन करतोय मी हजर व्हायला तयार आहे मलाही फोन येतोय म्हणजे कोकणी साहेबांनी सांगितलं की मलाही फोन येतोय काल रात्री मला उशिरा आ, शिवाजी यांचा फोन याचा फोन आला होता आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितले की मी पी आय साहेबांची बोललेलो आहे पण मला त्या विश्वास नाही तुम्ही असाल तर मी येईन मी हजर होईन मी या काही दिवसामध्ये ॲडिशनल एस पी असतील पी आय असतील आणि पोलीस कर्मचारी असतील यांना वारंवार सांगतोय की तो हजर व्हायचं म्हणते ती तब्येत ठीक नाही त्यालाही जाणीव आलेली आहे जा की आपल्याच आपलं आयुष्य जादा राहिलेलं नाही असं त्याला वाटतंय त्याच्यामुळे तो हजर व्हायला तयार आहे मी ॲडिशनल स्पिनला बोललो मागच्या वेळेस ते म्हणलं की आमच्या आम्ही कारवाई करू तुमच्या जे आम्हाला काही गरज नाही ठीक आहे ओके काय माझ्या हरकत नाही कदाचित त्यांना असं वाटत असेल की आम्ही एवढे मोठे सिंगम अधिकारी आहोत मग आमचं श्री अरे ह्या विषय नाही रे हा माणूसकीचा दृष्टिकोन आहे पोलीस अधिकाऱ्यांनी हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे माझी हिस्ट्री घेतली पाहिजे पोलिसांनी अधिकारी खास करून अधिकाऱ्यांनी की मी कधीही कुठल्या प्रसंगामध्ये आणण्याची भूमिका किंवा गुन्ह्याला वाचवायची भूमिका घेतलेली नाही मी वकिली करतो तो आरोपीला वाचवायसाठी नाही त्यांच्यामध्ये सुधारणा व्हावी म्हणून वकिली करतो मी आतापर्यंत माझ्याकडे जेवढे लोक आले त्याला कधीही मी पुन्हा कुठल्या गुन्ह्याला प्रोत्साहन दिलं नाही किंवा त्याने गुन्हा करावा म्हणून वारंवार करावा म्हणून प्रोत्साहन दिलं नाही जर तसं कोणी केलं तर मी त्याचं त्याच्याबरोबर वकीलपत्रही घेतलं नाही पण हे जी काही थोडीशी काही अटिट्यूड आहे तुमच्याकडे काय अॅटिट्यूड आहे तुम्ही काय लायकीचे आहात अधिकारी सगळेच नाही काही अधिकारी चांगले बी आहेत परंतु तुमचे तोंड सगळी घाणीनं भरले आहेत किती खाता सगळ्याला माहिती आहे आणि सारख्या माणसावरती तुम्ही म्हणजे डोक्यात काय असेल तुमच्या पूर्वग्रह तर ते काढून टाका मला तुमच्याबद्दल काय पूर्वग्रह नाही तर असेल तर मला काय त्याची भीती नाही लहानपणापासून आम्ही याच गोष्टी करत आलेलो आहे पण जर परिवर्तन होत असेल कोणाच्यामध्ये तर आपण ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे पाहिजे संधी दिली पाहिजे आता या गुन्ह्यामध्ये पोलिसांना जी कारवाई करायची ती कायद्याची कारवाई करावी त्यांच्या तपासामध्ये काय निष्पन्न होईल त्यानुसार मी काय ह्या केसमध्ये वकील नाही फक्त माझा रोल आहे की त्याला मेडिकल ट्रीटमेंट आरोपीला मिळावी बाकी त्यांना गुन्हा केला केला पोलिस तपास करतील चार्जशीट पाठवतील ट्रायल होईल कोर्ट निर्णय देईल याच्याशी माझा काही कन्सर्न का नाही काही संबंध नाही आणि या केसमधून जे काही लोक का ऐकतायत त्यांनी लक्षात घ्यावं हो, खास करून तरुणांनी बेरोजगारांनी की तुम्ही थोडं विचार करा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे गुन्हेगारी क्षेत्राकडे आपण नाही वळलं पाहिजे त्याचा शेवट त्याचा अंत आहे तो वाईट आहे आतापर्यंत अनेक गुन्हेगार आले गेले त्याचा अंत शेवट जो आहे तो खूप वाईट आहे तुमचा वापर कोण करत असेल कुठला नेता वापर करत असेल कोणी अधिक आजी... अधिकारी वापर करत असतील पैसे घेत असतील तर ह्या सगळ्या गोष्टी घ्या खूप म्हणजे हे चांगल्या गोष्टी नाहीत समाजासाठी दृष्टिकोन समाजा दृष्टिकोनातून सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीकोनातून ह्या गोष्टी वाईट आहे लोकांना ना नाहक त्रास होतो या गोष्टीपासून आपण अलीप राहिलं पाहिजे कुठल्याही नेत्यांना आपला वापर करायचा प्रयत्न केला उद्या मी असेल राहुल मकरे आणि मी कुणाचा वापर करायचा प्रयत्न केला तर मला स्पष्ट नकार दिला पाहिजे की नाही हे आम्ही तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी राजकारणासाठी किंवा पैसे कमाण्यासाठी तुम्ही करताय आम्ही तुम्हाला सहकार्य करणार नाही हे वाळूचे धंदे किंवा ह्याचे काही दोन नंबर धंदे आहेत काही पोलीस अधिकाऱ्यांना पैसे मिळतात काही नेते असतील काय याच्या मागं आता त्याचं म्हणणं आहे रुपयाचं की बऱ्याच गोष्टी बाहेर काढेल बऱ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत पोलिसांच्या पोलीस कदाचित त्याच्यामुळेच त्याला हजर होऊ नये किंवा काही टाळ टाळ असावी त्याची त्यांनाच कल्पना असेल आता कोर्टानं आम्ही कोर्टात त्याला आरोपीला हजर केला आहे कोर्टानं थोड्याने ऑर्डर करेल दवाखाना मेडिक्रेडिट मिळेल आम्ही त्याची मागणी केली आहे त्या त्या गोष्टी होतील कोर्ट न्यायालयावरती न्यायव्यवस्थे जी इंडिपेंडन्स आहे त्याच्यावरती आमचा विश्वास आहे आणि राहत राहायला हे जे मी काही दिवसापूर्वी मागं शिवाजी एकाचा ज्या ज्यावेळेस मला फोन आला त्या त्यावेळेस मी पोलीस अधिकाऱ्यांना कल्पना दिली तहसीलदारसाहेबांसुद्धा कल्पना दिले प्रत्येक वेळेस कल्पना दिली असं एकदाही झालेलं नाही कदाचित असं लोकांचा समज होऊ शकतो की अरे राहुल मकरेने माग भूमिका काय घेतली आता काय भूमिका घेतली माझी तीच भूमिका आहे काय भूमिका आहे माझ्या भूमिकेत कुठलाही बदल नाही मी कुठल्याही आरोपीला पाठद्याशी कधी घातलेलं नव्हतं भविष्यातही घालणार नाही आणि त्यामुळं जर डोक्यात माझ्या असेल काय की ही भूमिका कशी काय आजची तर ह्याबद्दल माझं एवढंच सांगणं आहे की मी या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांना आणि फेर यादी स्वतः तशीदार साहेबांना मी याबाबत वेळोवेळी बोललेलो आहे जो काय प्रकार घडला जो काय हल्ला झाला त्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही करणार ये नाही पाठलाग झाला की म्हणजे तुमच्याशी संपर्कात होते मग अडचण कुठं येते कशाबद्दल हे पोलिसांची अडचण काय वाटते की त्यांना त्यांनी ताब्यात घ्यायचं होतं त्यांनी आता तुम्ही ऐकलं असेल तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग झालं असेल मला निवांत बोलायचं खूप बोलायचे आरोपी कोणता तुमच्याकडे तर त्याचं काही पोलिसांच्या बद्दल आक्षेप आहेत काही पोलिसांबद्दल आहेत तुमच्याशी त्या तक्रारीच काही बोलणं झालं मी योग्य वेळी काही वे गोष्टी सांगेन माझ्याकडे काही तसे भरपूर पुरावे आहेत काही नाही भरपूर पुरावे आहेत पण सध्याला योग्य वेळी काय काय गोष्टी सांगितल्या पाहिजे मागच्या पत्रकार परिषदेत तुमच्यावर अनेकांनी लोकांनी विश्वास ठेवला नाही की वकील साहेब खरंच खरंच बोलतायत की खोटं बोलतायत की तो तुमच्याकडे मदतीची मा हाक मागतो आहे पण आज जे काय घडलं त्याच्यावरून विश्वास संपादन झालं किंवा सर्वांचा विश्वास पाठला आहे की होता तो संपर्क तुम्हाला काय वाटतं नाही त्यांना अनेक लोकांना फोन केले होते हे खरी गोष्ट आहे काही नेत्यांना फोन केले होते त्यां तेन, त्यांनाही त्यांनी अप्रोच झाला असेल ही गोष्ट मला साहेबांनी सांगितली होती की तो अनेक नेत्यांच्याकडे जातोय भेटतोय थी। ठीक आहे माझ्याकडे आला त्याने मला रात्री सांगितलं वकील साहेब तुम्ही स्पष्ट उत्ते आहात किंवा तुम्ही काय कोणाची वेळ वाट ठेवत नाही वा। किंवा जे काही न्यायाची भूमिका आहे तुम्ही मांडता जे काय हो व्हायचंय ते माझं होऊ द्या मला जेल होऊ द्या शिक्षा होऊ द्या किंवा मी मरू द्या पण मला तुमच्या मार्फत आजार माझ्या जीवताला काही धोका झाला आता पोलिसांना विश्वास नाही तुम्ही असाल तर कधी शक्यता आहे मदत होण्याची किंवा व्यक्ती म्हणून माणूस नाही आता आता राहिला हा विश्वास म्हणजे प्रश्न की मा माझ्यावर विश्वास तो लोकांनी ठेवला असेल नसेल गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या सामाजिक जीवनामध्ये विश्वासघाताचं मी केलेलं नाही किंवा कोणाला फसवलेलं नाही त्याच्यामुळे कदाचित वाटलं असेल त्याला की आपण यांच्या मार्फत आरोपी झोपलेल्या अवस्थेत आता आम्ही पाहिलं त्याची नक्की तब्येत कशी आहे त्याचे हात पाय सुजलेले आहेत पाय सुजलेले आहेत चांगलेच डोळ्या पिवळे आहेत सध्याला त्याचे काय वेळेचे लक्ष आहे पोटामध्ये दुखते त्याच्यात नव्हत असं त्याचं म्हणणं आहे लक्षणं काही ठीक नाहीत त्याची जी काही हिस्ट्री काढली मेडिकलची तर ती काही लक्ष ठीक नाहीत आता पोलिसांनी किंवा पुढची काही प्रक्रिया ती करतील राहुल मखरेच्या मार्फत हजर नाही झाला पाहिजे एवढंच पोलिसांचं म्हणणं होत का असं पण माझं असं म्हणणं त्यांना होत की तुम्ही मला पुढे घेऊ नका तुम्ही मी त्याला सांगतो हजारो पोलिस फक्त मेडिकल एड करा त्याला जे काही आजार गंभीर तेव्हाच मेडिकल एड द्या माझी काय हरकत नाही मी तुम्हाला त्याला तुम्ही जर शब्द येत असाल तर मी त्याला घेऊन येतो एक जेंटल मन वर्ड म्हणून का ते सभ्य समाजामध्ये सुसंस्कृत समाजामध्ये एक शब्द आहे दिलेला शब्द पाळला पाहिजे जेंटल मन वर्ड म्हणतात इंग्रजीमध्ये तेवढा मला मिळाला असतं तरी मी म्हटलं असत चल तुम्ही हजर करू होतो तुला हजर त्यांच्या त्यांना असं वाटत होतं की राहुल बकऱ्यांच्या मार्फत कसं काय हजर करून द्यायचं आमचे काय चित किंवा असंही असेल की इज्जतीचा विषय नसेल पण याला मत राहुल मखाला महत्त्व मिळेल मला त्या ह्याच्यावरती काही माझे तुमच्या महत्व देण्यावरती ना देण्यावरती माझं काहीच नाही आणि त्यासाठी मी आयुष्यामध्ये काही कुठल्या कधी गोष्टी केल्या नाही असं शो करणारा माणूस पुढं पुढं करायचे किंवा काहीतरी नाटक करायचं स्टंडबाजी करायची स्टंटबाजी नाही पोलीस अधिकारी करतो आता कोर्टाने नेमकं काय सांगितलं पुढचं काय आता माय कस्टडीमध्ये आरोपी आहे थोड्या वेळाने रिमांड रिपोर्ट येईल पोलिस रिमांड रिपोर्ट घेऊन येतील त्यानुसार कोर्ट पोलिसांच्या ताब्यामध्ये आरोपीला देईल पहिले प्राथमिकता राहील की त्याला मेडिकल दवाखान्यामध्ये नेऊन त्याच्यामध्ये चेकअप करायचं मेडिकल एड त्यामध्ये आतमध्ये कॉटात तुमची आणि पोलिसांची शाब्दिक चकमक झाली काय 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 कारण होतं काय शाब्दिक चकमक असा होता की जर आरोपी कोर्टामध्ये स्वतःहून हजर व्हायला आलेला असेल शरणागती करत असेल स्वतः अटक व्हायला तयार असेल तर पोलिसांनी काही काही सीन केला चित्रपट गरज नव्हती तो हजर होणार आहे हे मी पूर्वकल्पना त्यांना दिली होती पण राहुल मकरीच्या माध्यमात हजर होते कशाला त्याच्यावर अटक करायची त्यांनी काहीतरी मला वाटते सॉरी सर्डीवाडी टोल त्याचा पाठलाग केला त्या दरम्यान माझ्याचा फोनही झाला आणि मी सांगितलं तुला शक्य असेल तर कोर्टापर्यंत पोहच तर न्यायालयावर होता कोर्टासमोर हजर झाल्यावर आपल्याला सुरक्षितता मिळेल त्याला वाटलं म्हणून तो इथं हजर झाला कोर्टामध्ये आणि त्याचा अजूनही पोलिसांवर विश्वास नाही पोलिसांपासून धोका होत आहे असं त्याचं आहे या गोष्टी मध्ये आहेत तुमच्याकडे मला माहित नाही आहेत का, का, का नाही तो बोलाय की पोलिसांनी बसला मला धोका आहे मी तर काही तोंड उघडलं तर अनेकांना अडचणी निर्माण होतील असं तो म्हणतो हा असं तो म्हणला की मी जर तोंड उघडलं तर अडचणी होतील निर्माण असं त्याचं म्हणणं आहे

योग्य नाही जे राजकीय नेत्याबद्दल तो काही बोलला नाही पण एक मी तुम्हाला सांगतो राजकीय नेत्यांनी सुद्धा आपापल्या कार्यकर्त्यांना कुठल्या कार्यकर्त्याला किती मदत करायची कोणत्या कार मदत करायची त्यांना किती सहकार्य करायचं पण सहकार्य करायचं गुन्हेगारायचं त्यांना सहकार्य करायची की नाही हे निश्चितपणे नेत्यांनी सगळ्यात सांगलं पाहिजे माझे सगळ्यात सगळ्यांनी थांबलं पाहिजे नाही केलं पाहिजे कुठल्या कधी अजिबात नाही केलं पाहिजे महाक लोकांना तहसीलदार यांचा फोन जातो सकाळी मी काय सांगितलं की माझा सर्व संबंधित ज्या ज्या वेळेस शिवाजी फोन यायचा किंवा संपर्क व्हायचा त्यावेळेस प्रत्येक वेळेस मी संबंधित पोलीस अधिकारी असतील तहसीलदार साहेब यांना मी बोललेलो आहे कारण मी मी जर नाही बोललो तहसीलदार साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे तहसील साहेब तहसीलदार साहेबांनी माझ्या फॅमिलीला मदत केली आहे आमचे फॅमिली रिलेशन आहेत त्यांचे आमचे ते शाळेवर येऊन लहानपणाच्या वेळ जेवलेले त्या भाषण मग चालतं आणि मागच्या वेळेस शाळा बंद पडली असती त्यांच्यामुळे शाळा राहिली त्यांनी अन्नधान्याची सोय करून दिली आणि मी त्यांना आंध्रात ठेवून कसं काय बोलणार नाही त्यांना आंध्रात ठेवून मी कसं काय करू शकतो का त्यांनी मला म्हणजे आले मी सकाळी डीवायस साहेबांना सुद्धा फोन केला मला त्याचा फोन आला डीवायस पी साहेबांना फोन केला त्यांनी उचललं नाही मग मी खाली मेसेज टाकला वॉन्ट टू टॉ त्यांचा काय रिप्लाय आला नाही ठीक आहे एस पी ना बोललो तो घ्यायला तर दोन तीन वेळा बोललो बोललोय पण जेवढे प्रयत्न करायचे तेवढे केले वकील साहेब त्यांनी मगाशी बोलता बोलता असंच म्हटलं की अनेक पोलिसांबाबत माझ्याकडे पुरावे आहेत तुम्हाला काय त्यांनी पोलिसांची नावे वगैरे काय सांगितले की काय पुरावे दिलेत का काय आपण यावरती नंतर बोलू राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा